HMPV संसर्गजन्य रोग, नंदुरबार जिल्हा अलर्ट मोडवर. HMPV या संसर्गजन्य रोगाचा शिरकाव महाराष्ट्रात झाल्यानंतर नंदुरबार जिल्हा आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी तातडीने सर्दी खोकल्याच्या रुग्णांचे सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहेत.
सध्या चीनमध्ये जे मेटानिमो व्हायरसबद्दल रुग्णांच्या संख्येत जी वाढ झाली आहे, त्या अनुषंगाने आपल्याला खबरदारीचा उपाय म्हणून राज्य शासनाकडून पण मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण जिल्हा स्तरावरून खाली आपले जे जवळपास 63 प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि जवळपास 290 उपकेंद्र या ठिकाणी आपले जे कर्मचारी आहेत, समुदाय आरोग्य अधिकारी असतील, आपले वैद्यकीय अधिकारी असतील, त्याच्यानंतर आपले आरोग्य सेविका आहेत, या सर्वांना आपण खबरदारीचा उपाययोजना म्हणून अनेक एक मार्गदर्शक सूचना या पाठवलेल्या आहेत. यामध्ये श्वसनाच्या आजाराच्या जे काही रुग्ण आहेत याच्यात जर वाढ झाली तर ताबडतोब जिल्हा स्तरावरती याबद्दल कळवण्याबद्दल आपण त्यांना सूचित करण्याला सांगितलेले आहे. आपलं जे दरमहा रिपोर्टिंग असतं, SPL form वगैरे, तर हे पण वेळेवरती दर आठवड्याला त्यांना वेगवेगळ्या स्तरावरून जे फॉर्म असतो तो आपण पाठवायला सांगितलेला आहे. त्याच्यासोबतच आपण या सर्व फील्डवरती आपल्या कार्यक्षेत्रात काम करणारे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत यांना त्या त्या संस्थेमध्ये आवश्यक ते लागणारे औषधं किंवा त्याच्यासाठी लागणारे इतर साहित्य सामग्री या सगळ्या अपडेट करून ठेवायला लावलेल्या आहेत. सध्या तरी आपल्या जिल्ह्यामध्ये याबाबत कुठलंही घाबरण्याचं कारण नाही आहे. आपल्याकडे अशा श्वसनाच्या आजाराबद्दलचे कुठल्याही रुग्णांच्या याच्यावर वाढ झालेली नाही आहे, परंतु खबरदारीचा उपाययोजना म्हणून सर्व अधिकारी कर्मचारी यांना आपण सूचना दिलेल्या आहेत.
प्राथमिक आरोग्य केंद्रांवरील सर्व आरोग्य अधिकारी सज्ज झाले असून या परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.